हॅलो फ्रेंड्स, आज आहे ऋद्वेदसाठी स्पेशल डे, because आज आहे गजानन महाराजांचा वाढदिवस, म्हणजेच माघ महिन्यातली सप्तमीचा दिवस. त्यासाठी आम्ही नैवेद्य तयार केले, ज्यामध्ये बेसन, आंबाडीची भाजी आणि ज्वारीची भाकर.
जय जयाजी अनंतमेशा, जय जयाजी अविनाशा, जय जयाजी परेशा ब्रह्मांडाधीशा, नमो तुषी.
त्यानंतर सात दिवसाचं पारायण जे गजानन विजय ग्रंथांचं आईंनी सुरू केलं होतं, त्याच्या शेवटचा अध्याय म्हणजेच एकविसावा अध्याय ऋद्वेदच्या पप्पांनी वाचून आज संपविले.
देवा तू आपणास पतित पावन नाम खास सर्वदा अंगी धरिलेस याचा विचार करी का. पाप्यावरी प्रेम अमित तुझे होती नवय. म्हणून पतितांचा कंटाळा आता कशाचा वाचितो परिगणी अघटित कोठे न लागले त्या प्रत जैसा चेंडू झेलितात हे संत मानस स्वामी चरित. पूर्वकाली ज्ञानेश्वर, मीरा मेहता, कबीर, सावता चौखा महार, गोरा मोगला दामाजी, उंबरखेडी येनाथ, सखाराम वणनरात वा सर्वदा मजलागून हीच आहे विनंती.
ऋद्वेदने पूर्ण अध्याय ऐकला.
शके अठराशे एकसष्टात प्रथम संवत्सरात चैत्रमासी शुद्धांत वर्ष प्रतिपदेला हा ग्रंथ कडसा गेला. श्री सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी जडते
त्यानंतर आम्ही आरती केली.
कंठी झळके माळ मुक्ता फळाची.
माळ मुक्ताफळांची.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय.
जय देव जय. रत्न खचित बरा गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नूपुरे चरणी घागरिया.
रत्न खचित बरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय.
जय देव जय. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे.
लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे.
जय जय सच्चित स्वरूपा स्वामी गणराया, अवतरलेसी भुवरी निर्गुण ब्रह्म सनातन अव्यय अविनाशी, उरले ते या जगतासी, तू तत्व खरोखर निसंशय अससी, लीला मात्र धरले मानव देहासी, होऊन देसी याची जाणीव तू पूर्णा, करुणी गणगणात होते या भजना, दाता हरिहर गुरुवर तुझी सुख सदना, जिकडे पावे तिकडे तू दिसशी नयना, लीला अनंत केल्या बंकट सदनासी, पेटविले त्या अग्नी वाचून चिलमेसी, क्षणात आले जीवन निर्जल वापीस, केला ब्रह्मगिरीच्या गर्वाचा नाश, व्याधी वारून गेले.
सच्चित स्वरूपा स्वामी गणराया, अवतरलेसी भुवरी जडमूर्ताराया, निर्गुण ब्रह्म सनातन अव्यय अविनाशी, स्थिरचर व्यापुनी उरले ते या जगतासी, ते तू तत्व खरोखर निसंशय अससी, लीला मात्र धरिले मानव देहासी, होऊन तेसी याची जाणीव तू पूर्ण, करुणी गणगणात होते या भजना, दाता हरिहर गुरुवर तुची सुख सदना, जिकडे पाहावे तिकडे तू दिससी नयना, लीला अनंत केल्या बंकट सदनासी, पेटविले त्या अग्नी वाचून चिलमेसी, क्षणात हरिले जीवन निर्जल वापीस, केला ब्रह्मगिरीच्या गर्वाचा नाश, व्याधी वारुण केले. वैजनाथ भीमाशंकर रामेश्वर नागेश्वर विश्वेश्वर त्र्यंबकेश्वर केदारेश्वर घृष्णेश्वराय नमः.
रामेश्वर नागेश्वर विश्वेश्वर त्र्यंबकेश्वर केदारेश्वर घृष्णेश्वराय गजानन महाराज की जय.
आरती संपल्यानंतर ऋद्वेदच्या हातून गजानन बाबांना नैवेद्य अर्पण केले.